पंधरवडा सेवा कार्यक्रमांतर्गत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाला मेहकरमध्ये सुरुवात. आमदार सिद्धार्थजी खरात यांच्या अध्यक्षतेखाली झाली सुरुवात. 19 सप्टेंबर 2025 मेहकर लोणार मतदारसंघाचे शिवसेना लोकप्रिय आमदार सिद्धार्थ खरात यांच्या अध्यक्षतेखाली छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत 17 सप्टेंबर 2025 ते 2 ऑक्टोबर 2025 सेवा पंधरवडा कार्यक्रमाचे आज दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता देऊळगाव साकर्शा, तालुका मेहकर येथे सुरुवात झाली. तसेच शिवसेना आमदार सिद्धार्थ खरात यांनी आरोग्य केंद्रास भेट, महिला आरोग्य शिबिराची पाहणी करून सेवा सुविधांबद्दल समाधान व्यक्त. तालुक्यातील जानेफळ प्राथमिक आरोग्य केंद्रात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत सप्टेंबर 19 रोजी महिला आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरास आमदार खरात यांनी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. वैद्यकीय अधिकारी व तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत तब्बल 670 महिलांनी आरोग्य तपासणी व उपचारांचा लाभ घेतला. आरोग्य केंद्रातील कामकाज, उपलब्ध सुविधा तसेच कर्मचारी वर्गाच्या सेवाभावाचे कौतुक करत आमदार यांनी समाधान व्यक्त केली. दररोज 350 ते 400 रुग्णांना उपचार मिळत असून गोरगरिबांच्या वेदनादायी दुखण्यावर कर्मचाऱ्यांकडून कर्तव्यपर उपचार दिले जात आहेत. ही सेवा इतर आरोग्य केंद्रांनी अनुकरणीय ठरावी, असे मनोगत त्यांनी व्यक्त केले. सेवा पंधरवडा उपक्रम अंतर्गत आयोजित या शिबिरात महिलांचे हिमोग्लोबिन, रक्तदाब, मधुमेह, कर्करोग तपासणी, पोषण आहार मार्गदर्शन तसेच तणावमुक्त जीवनासाठी समुपदेशन करण्यात आले. कार्यक्रमास जिल्हा साथरोग अधिकारी डॉक्टर प्रशांत तांगडे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विजय बलकार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सूरज ठाकरे, डॉक्टर विवेक कापसे, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर विनीत देशमुख, औषधी तज्ज्ञ डॉक्टर स्वप्नील चव्हाण, महिला रोग तज्ज्ञ डॉक्टर विठ्ठल शिंदे, दंतरोग तज्ज्ञ यांच्यासह गाभणे हॉस्पिटलचे तज्ज्ञ उपस्थित. शिवसेना ठाकरे पक्षाचे मेहकर तालुका प्रमुख निंबाजी पांडव, घाटबोरी सर्कल प्रमुख गजानन राठोड, शाखा प्रमुख बाळू पाखरे आदी मान्यवर कार्यक्रमात सहभागी झाले. IB7 news तालुका प्रतिनिधी प्रदीप सरदार, मेहकर.
आज जानेफळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्र, ज्याला आपण PHC म्हणतो, या ठिकाणी मी भेट दिली आहे. स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाच्या अंतर्गत या ठिकाणी आज जिल्हा परिषद, शासनाचे शासन, शासकीय, निमशासकीय तसेच सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या काही महिला आहेत, विशेषतः त्यांचं आरोग्य सशक्त करण्याच्या अनुषंगानं जे अभियान हाती घेण्यात आलेलं आहे, त्याच्या पार्श्वभूमीवरती या ठिकाणी आज सकाळपासून एक आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. सगळ्या अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर्स असतील, शिक्षिका असतील किंवा इतर क्षेत्रातल्या अनऑर्गनाईज सेक्टरमधल्या सुद्धा ज्या काही महिला वर्ग आहे, त्यांचं सगळ्यांचं आज या ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपामध्ये अक्षरशः त्यांचं ब्लड तपासणे किंवा जे काही रेग्युलर चेकिंग आहे इथपासून ते बाकीच्या सगळ्या डिटेल चेकिंग सगळ्या या ठिकाणी होत आहेत. मी बघितलं, हे जे PHC आहे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. जी काही केंद्र शासनाची SOP आहे, स्टँडर्ड ऑपरेटिंग सिस्टम, त्याच्या अनुषंगानं या PHCची जिल्हा पातळीवरती निवड झालेली आहे. मला असं खात्री आहे की जी काही पद्धती या ठिकाणी, जे काही हायजेनिक ॲटमॉस्फिअर इथल्या डॉक्टर वृंदांनी मेंटेन केलेलं आहे, त्यांच्या टीमने तयार केलेलं आहे, पाहता या सेंटरला राष्ट्रीय पातळीवर सुद्धा मानांकनाचा दर्जा निश्चित मिळेल. जे डॉक्टर ठाकरे आहेत किंवा डॉक्टर सोनवणे आहेत, याच व्यतिरिक्त डॉक्टर बलकवडे, डॉक्टर बलकार जे यांचे वरिष्ठ अधिकारी आहेत आणि इतर जी टीम आहे अतिशय चांगल्या प्रकारे काम करते. मला हे पाहून आनंद वाटतोय आणि या PHCचा आदर्श आपल्या मतदारसंघामध्ये आणि जिल्ह्यात सुद्धा इतर PHCनी घ्यावा आणि आपण सुद्धा असंच काम या ठिकाणी यापुढे चालू ठेवावं अशा शुभेच्छा देतो आणि तुम्हाला असंच काम करत राहू या संदर्भात मी सुद्धा तुमच्या काही अडचणी आल्यास तुमच्यासोबत राहील याची ग्वाही देतो. Thank you.